एम डीचे विद्यार्थी ह्यांनी नॅशनल रॅगिंग कमिशनमध्ये कंप्लेन टाकली होती की त्यांचे वरिष्ठ त्यांची रॅगिंग करतात हे एम डीच्या विद्यार्थ्यांनी कंप्लेंट टाकल्या आम्हाला कंप्लेंट रिसिव्ह झाल्या झाल्या आम्ही अँटी रॅगिंग समितीची बैठक बोलवली या अँटी रॅगिंग समितीमध्ये पंधरा लोकांची समिती आहे त्याच्यामध्ये अकरा अध्यापक आहेत आणि बाकीचे चार मेंबर हे यामध्ये एक पोलीस इन्स्पेक्टर असतात एक तहसीलदार आहेत एक ओ आहेत आणि एक प्राध्यापक आहेत त्यांची चौकशी सुरू आहे आणि चौकशीचा निष्कर्ष आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत लागून जाईल सर जवळपास किती विद्यार्थी यामध्ये होते आणि हे सहा एम विद्यार्थ्यांवर रॅगिंग झाले असा त्यांचा गुन्हा आहे त्यामध्ये हे ह्यांचं ॲडमिशनसुद्धा सुद्धा मागच्या ऑक्टोबरमध्ये झालेलं आहे व त्यांचे सिनियर विद्यार्थी तीन विद्यार्थिनी आहेत त्यांच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे सर त्यांनी आपल्याकडे तक्रार न करता थेट वर तक्रार केली आहे काय सांगा आता हे सगळे विद्यार्थी आहेत त्यांना जवळजवळ वर्ष झालेलं आहे कॅम्पसमध्ये तर त्यांना तेवढा आमचा म्हणजे विश्वास असायला काही हरकत नव्हतं पण काय कारण यातलं माहीत नाही की त्यांनी नॅशनल सॉरी म्हणजे ती हेल्पलाईन जी आहे अँटी रॅगिंग कमिटीची त्यामध्ये त्यांनी कम्पेअर करून घ्या सर आज चौकशी पार पडते काय सांगाल चौकशी सुरू आहे निष्पक्ष सुरू आहे जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांचं आम्ही स्टेटमेंट घेत आहोत कारण की हे विद्यार्थी जे आहेत हे सिनियर विद्यार्थी आणि ज्युनियर विद्यार्थी हे एकत्र राहत नाहीत त्यामुळे जे काही प्रकार झालेला आहे तो समजा वर्किंग प्लेसमध्ये झालेला आहे त्यामुळे वर्किंग प्लेसमध्ये असलेले प्लेस सिस्टर्स त्यामध्ये अतिथी असलेले ब्रदर्स क्लास फोर कर्मचारी दुसऱ्या डिपार्टमेंटचे रेसिडेंट दुसऱ्या डिपार्टमेंटचे अध्यापक यांची सगळ्यांची जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांची रिटर्नमध्ये आम्ही म्हणजे त्यांची चौकशी करून त्यांच्याकडे लेखी म्हणणं पण घेत आहोत